माझा मज देवा वायाविना जीवा आट केली.
जोडोनी अक्षरे केली तोंड पिटी न लगे शेवटी हाती काही.
देव जोडे म्हणून सांगत असे लोका माझा मीच देवा दुःख पावे.
तुका म्हणे माझे गेले दोन्ही ठाय संसार न पाय तुझे देवा.
आता तरी मज सांग साच भावे कायम्या करावे ऐसे देवा.
वर्म नोहे ते कारण केला होयसी न अवघाची.
कळे म्हणून करीत असे वाद दिसे भेदा भेद अंतरीचे.
तुका म्हणे नको पाहू तू निर्वाण दे कृपादान याचकासी.
बोल नाही तुझ्या दातृत्वपणासी आम्ही अविश्वासी सर्व भावे.
दंभे करू भक्ती सोंग दाऊ जनांतरी भावना वेगळी.
चित्ताचा तू साक्षी तुझ कळे सर्व किती करू गर्व आता पुढे.
तुका म्हणे देवा तुकाय करीसे कर्मा दुस्तरासे अमुची.
का हो पांडुरंगा न करा धावणे तरी मज कोणी सोडवावे.
तुझा म्हणून आणि कापे उभा राहे तो उभा शोभने आता.
काळे पुरविले पाठी दूरवर पुढे पाय स्थिर राहोने दे.
माझे संचित मनासे पावन आहे सी पतित.
तुका म्हणे चाले आणि कांची सता
तुझ आठविता नवल हे.
कावळ्याच्या गळा मुक्ता फळ माळा तरी काय त्याला भूषण शोभे.
गजा लागी केला कस्तुरीचा लेप तिचे तो स्वरूप काय जाणे.
बका पुढे सांगे भावार्थ वचन वावगा जिसेन होय त्यासे.
तुका म्हणे तैसे अभाविक जन तैसे वायसे न करू नये.
न कळसी ज्ञाना न कळसी ध्याना न कळसी दर्शना धांडोळिता.
न कळसे आगमन कळसे निगमन बोलवे सीमा ब्रह्मादिका.
तुका म्हणे तुझा नाही अंत पार
म्हणून विचार पडिला
माय बापे सांभाळिती लोभा कारणे पाळिती.
नव्हे देवा राव याचा कृपाळू स्वभाव.
मना सारिखे ना होता बाळकासी मारे माता.
म्हणे सांगू किती बाप लेकासी मारिती.
विनवितो चतुर तुझ विश्वंभरा परियेसे दातारा पांडुरंगा.
तुझे दास ऐसे जगी वाखानीले आता नव्हे भले मोकलिता.
माझे गुण दोष कोण जाणे मात पावन पतित नाम तुझे.
लोभ मोह माया आम्हा बाधविता तरी हा ता बोल कोणा.
तुका म्हणे मी तो पतितची खरा.
परी आलो दातारा शरण तुझ.
त्राहे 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 सोडवी अनंता, लागो दे ममता तुझे पायी.
एकची मागणे देई तुझी गोडी,
नरवी आवडी आणि
काशी.
आ तुझे गुण नाम वर्णिन पवाडे, आवडीच्या कोडे नाचो रंगे.
बापा विठ्ठल राया
हेची देई दान, जोडिते चरण
जेने तुझे.
आ आवडी सारिखे मागितले जरे,
तुका म्हणे करी समाधान.
सुग्रणी बाई तिचा नाश केला.
गुळ तो घातला भाजी मध्ये.
श्री मध्ये हिंग दुधामुळे गोळ,
सीतेची ओंगळ नाश केला.
हिरियाचे पेठे आणि येल्या गारा,
खांदी धारा व्यर्थ वाहे.
दळणी दळणी भरले पाळे,
भरडोनी ओंगळी नाश केला.
कापुराचे साते आणि लाल सोन,
वागविता सीन
दुःख होय.
रत्नाचा जोहरी रत्नाची पारखे,
हेर देखो वेकी
हाती घेती.
तुका म्हणे जरी का,
योग घडे न घडता
ठुमका तोंडावरी.
धन मिळवून कोटी सवे नये रे, लंगोटी पाणी खाशीला उदंड अंती, जासे सुकल्या तोंड.
शेवटी शेवऱ्या सांगाते, तुका म्हणे राम एक विसरता.
माझा बाप दीनानाथ वाट भक्ताची पाहत कर ठेवून या कटे उभा चंद्रभागे तटे.
गळा वैजयंती माळा रूप डोळस सावळा, तुका म्हणे भेटावया सदा उभारिल्या पाया.
माझे जीवन तुझे पाय कृपाळू तू माझे माय निधी, दिसो के विलवाने पांडुरंग तुझे ताने.
जन्म मरणा तुझ्यासाठी आणि कणेने तुझी गोठी, तुका म्हणे तुझ विन कोण हरिल माझा
शिन.
कारे प्रेमे मातलासी उभे केले विठ्ठलासी, ऐसा कैसा तुरे धीट मागे बिरकाविली विट.
युगे झाले अठ्ठावीस अजून कानमणी बैस, भावधर निकट देव सोडले वैकुंठ. तुका म्हणे पुंडलिका तुझी भक्त बळिया निका.
तुझ पाहत सामोरे दृष्टे न फिरे माघारी.
माझ्या चित्ता तुझ्या पाया मिठी पडली पंढरी राया.
नव्हे सारी तनी राळे लवण मेळविता जळे.
तुका म्हणे
तळी जीव दिला पाया तळी.
उपदेश किती करावा खळासे
आवडे तयासी भले काही.
शुद्ध का वासना नवे चांडाळाचे.
होळी संचिताची केली तेने
नाही भाव मनी नाही के वचन.
आपुल्या आपण नाडी
तुका म्हणे त्यासी काय व्याली रांड.
करी बडबड
रात्रंदिवस.
समर्थासी लाज आपुल्या नामाचे.
शरणाल्याची लागे चिंता.
काही तयाचे गुणदोष अन्याय.
सुख देऊन
साय दुःख त्याचे.
मान भलेपण नाही फुकासाठी.
जयावरी गाठी जिजा आहे.
तुका म्हणे हे तू सर्व ही जाण.
मजा धीराशी धीर नाही.
आनंदे कीर्तन करी हरी.
आवडीचा रस प्रेम सुख.
मजयावडे वैष्णवांचा संग.
तेथे नाही लाग कळी काळाचा.
स्वल्प मंत्र वाचे बैसला
रामकृष्ण सखा नारायण.
उच्चारिता तुझे वाटे मज लागे.
उपदेश काज आन नाही.
तुका म्हणे मन रंगलेचे ठाई.
माझे तुझ्या पायी पांडुरंगा.
आता पाशील काय माझा.
आलो शरणागत तुझ देवा.
करी अहंकार राखे पाया
जनी दिसो देसी केविलवाणे.
नाही ऐकिली मागे ऐसी मात.
जे शरणागत
उपशिले.
तुका म्हणे आता धरी अभिमान.
आहेस तू दान शूर दाता.
होईल तो भोग भोगीन आपुला. न घाली विठ्ठला भार तुझ.
तुका बाप दान अंतरीचे ध्यान मुखे नाम.
न एका कुलती गर्भवासासाठी न धरी हे पोटी भय काही.
तुका म्हणे मज उदंड एवढे नाचे ना मी पुढे माय बापा.
करावा संकोच चित्ताची भोवता होय ते बहुता सुख कीजे.
देवाची पूजा ते भूताचे पाळन मत्सर तोषिन बहुतांचा.
रुसावे फुगावे आपुलियावरी उरला तो हरी सकळही.
तुका म्हणे संत पण याचे नाव जरी होय जीव सकळांचा.
नाही जप तप जीवासी आटणी मज दाटणी नाही केला.
निजलिया पोकारिया दावा चाकडे ते देवा तुझ नाही आणोनिया
ठाई माझे.
समर्पिले
सेवा ते केवळ चिंतनाचे. तुका म्हणे आम्ही
वेचिले उत्तरे.
घेतले उदारे माय बापे.
देव आहे प्रारब्धाहीन आजचा मी गासीन बारवाहू.
सर्व माझा काळ तुझी या चिंतने
काया वाचा मने इच्छित लाभ तो न दिसे याहुनी आणि कदा तारा येणे
दुसरा जन्मे.
तुका म्हणे आलो शोषित संकटे
माझे उकटे आहे देवा.
सकळ तुझे पायी मानिला विश्वास
करी उदास आता मज.
वाचे गात गोडा ऐकता काने.
पाहता लोचने मूर्ती
मन स्थिर माझे झाले से निश्चळ.
वारिले सकळ आशा पाश.
जन्म जरा व्याधी निवारले दुःख.
सोसंडले
तुका म्हणे मज झाला हा निर्धार.
आता वाय फार काय
नये माझा तुम्हा हो शब्द स्पर्श विप्र तुम्ही विद्वांस ब्राह्मणासे.
म्हणून या तुम्हा करीतो विनंती हाती उरले ते.
वेदी कर्म जैसे बोलिले विहित करावे ते नित विचारुने.
तुमचा स्वधर्म माझा अधिकार भोजन उत्तर तुका म्हणे.
बहुत असती मागे केली सुखी केली अनाथ माऊली जीवाचे तो.
माझी या संकटान धर्या आकाश पार लावे.
कृपावंता करा ज्याचा अंगीकार तया संसार नाही पुन्हा.
विचारता नाही तुझा बळीवंत ऐसा सर्वगत व्यापी कोणी.
म्हणून दिलामुळे देह भाव देह केला वाव समाधिस्थ.
तुका म्हणे नाही जाणता आणि का तुझ विन एक पांडुरंगा.
आमादिने धरा सांगत ते कानी चिंता पाय मने विठोबाचे.
येणे माझ्या चिता होय समाधान विलास मिष्टान्न नलगे सोने.
व्रत एकादशी दारी वृंदावन
कंठीलारे लेणे तुळशी तुका म्हणे
माळा.
त्याचे घडीची उष्टावळी मजते दिवाळी दसरा.
आवडे धरवणे आले ती आकारा केला हा पसारा याजसाठी.
ते मी तुझे नाम गाईन आवडी क्षण
एक घडी विसंबेना.
वर जाणावे हा मुख्य धर्म सारा अवघे प्रकार तया पोटी.
विचारे भाव दयाची भाव बहु नाही.
तुका म्हणे घालू इच्छेची पोटी कवळून भागलो मी आता पुल्या स्वभावे कृपा करुणे देवे आश्वासिजे.
दाखोटी मूर्ती जेवी. देवनी आलिंगन प्रीतीच्या
आगे निवदातार दिनवावी.
अमृताची दृष्टी घालून यावरी शीतळ हा करी जीव माझा.
घेई उचलोनी पुसे तान भूक पुसी माझे मुख
बैसोनी या माझी धरी हान वाटी व वाळून दिठी करुणे सांडी.
तुका म्हणे बापा हो विश्वंभरा आता कृपा करायचे काही.
सरिता लुटीत नसरे लुटीता मागे बहुता जने.
जुनाट हे खाणी उघड
सिद्ध महामुनी साधक संपन्न.
हे जतन केले होते.
पायाळाच्या गुणे पडिले ठाव गे.
जगा पुंडलिके दाखविले.
तुका म्हणे तेथे होतो मी दुबळा.
आले या कपाळा थोडे बहु.
भगवे तरे श्वान सहज वेश त्याचा तेथे अनुभवाचा काय पंथ.
वाढवणी जटा फेरे दाही दिशा तरी जंबू वेशा सहज स्थिती.
कोरोनिया भूमी करे मध्ये वास तरी उंदीरास काय वाणी.
तुका म्हणे ऐसे कासया करावे देहासे
दंडावे वाहू घेची.
दिवस आजी.
डोळियाला धला आनंद देखिला धनेवरी. बोला.
धन्य झाले मुख निवाली रसना नाम नारायणा घोष करी.
धन्य हे मस्तक सर्वांग शोभले संतांचे पाऊले लागताती.
टाळिया शोभले कर दोन्ही धन्य तुका म्हणे आम्हासी पावले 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 विठोबाचे.
आमासी पावले पावलो पाऊले विठोबाचे. बरवी हे वेळ सापडली संधी
काय झाले बुद्धी
येणे पंथे माझी चालिले पाऊले.
दर्शन झाले संतापाई.
त्रासले दरिद्रे दोष झाला खंड
त्याचे काळे पिंड पुनीत झाला.
तुका म्हणे झाला अवघा व्यापार
आली वेर जार फळासी.
आपणा लागे काम वाण्या घरी गोळ त्याचे याती कुळ काय काजे.
उकरड्यावरी वाढले तुळस टाकावे ते कैसी ठाया
गुणे.
गायेचा जो भक्ष मंगळ खाय तिचे दूध काय सेवू नये.
तुका म्हणे काय साल पटासी काज फणसातील बीज काढून घ्यावे.
जयासी नावडे वैष्णवांचा संग
जाणावा तो मांग
जन्मांतरीचा.
अपवित्र वाचा जातीचा अधम आचरण धर्म नाही जया.
मंजुळ वदनी वचनाची काढी शेवटी वेगडी जीव प्राण.
तुका म्हणे ज्याचा पिता नाही शुद्ध
तयासी गोविंदांतरला.
अपवित्र वाचा जातीचा अधम आचरण धर्म नाही जया. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
राम तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.